नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरंच कर्जमाफीला कोणाचा विरोध आहे? मुख्यमंत्र्याचा आहे का अर्थमंत्र्यांचा आहे का उपमुख्यमंत्र्यांचा आहे का कोणाचा कर्जमाफीला विरोध आहे? याचबरोबर कर्जमाफी संदर्भात भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न पडलेले आहेत. दादा, आमचं सध्या कर्ज थकीत आहे, आम्ही भरावं का? आम्ही कर्ज जर माफ होणार असेल तर काय भरून फायदा होणार? याच्या संदर्भात याचबरोबर कर्जमाफी कर्जमाफी जर झाली तर त्या कर्जमाफी योजनेकरिता म्हणजे तीन लाखांपर्यंतच्या कर्जमाफीसाठी कोणकोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, अगोदरच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय होणार, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही योजनेअंतर्गतल्या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच कर्जमाफी संदर्भातले नवनवीन वेळोवेळी अपडेट तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा विरोध सर्वप्रथम कोणाला आहे ते मी तुम्हाला सांगतो. कर्जमाफीचा सर्वात जास्त विरोध राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांना सर्वात मोठा कर्जमाफीचा विरोध आहे. त्यांनी अगोदर जे काही स्टेटमेंट कर्जमाफी संदर्भात केलं होतं त्यांच्या तशा स्टेटमेंटवरून दिसत आहे की सगळ्यात मोठा विरोध उप उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेब करत आहेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला. याचबरोबर आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून कर्जमाफीचं शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे. याचबरोबर दुसरे मुख उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा शेतकऱ्यांना क कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे. आणि एक मोठी आशा आहे की महायुतीच्या सरकारमध्ये जरी राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी जरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला जरी विरोध केला असला तरी राज्याच्या सर्वस्वी पहिलं महत्त्वाचं पद ते म्हणजे मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की शेतकरी कर्जमाफी होणारच, परंतु कधी कर्जमाफी होणार याच्यामध्ये काही स्पष्टपणे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं नाही आणि बोलण्यात पण आलेलं नाही. परंतु जे जे वचनं महायुती सरकारनं याचबरोबर भारतीय जनता पार्टी म्हणजे बी जे पीच्या सरकारनं शेतकऱ्यांना दिली होती त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक वचन होतं, जाहीरनामा होता, तो म्हणजे शेतकऱ्यांचा तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणे होय. आणि विरोधी पक्षाच्या माध्यमातून, विरोधी पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून जवळपास मागे गेलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न विचारला होता कर्जमाफी संदर्भातला आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यावर उत्तर दिलेलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच, शेतकऱ्यांना जे जे आम्ही वचन दिलं होतं ते सर्व वचन दिलेले आम्ही सरसकट पूर्ण करणार, त्याच्यामध्ये कर्जमाफीचं वचन सुद्धा पूर्ण करणार असल्याची ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून सुद्धा तसं उत्तर कर्जमाफीचं देण्यात आलेलं होतं. याचबरोबर त्यांच्या माध्यमातून जसं काही जे काही आता अगोदरचे जे काही कर्जमाफी योजना असेल, जसं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, या योजनेअंतर्गत दीड लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. बरेचसे शेतकरी याही कर्जमाफी योजनेपासून पात्र असून देखील सुद्धा वंचित आहेत, लाभापासून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झालेली आहेत, के वाय सी झालेली आहे, सगळं सगळं काय झालेलं आहे आणि त्यांची कर्जमाफीची पावतीसुद्धा निघालेली आहे. परंतु त्या पावतीवर जेवढी काही रक्कम सांगण्यात आली होती ती शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली नाही. याचबरोबर दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस रोजी राबवण्यात आली. त्या कर्जमाफी योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन लाखांपर्यंत सरसकट राबवण्यात आली होती. आणि यासुद्धा कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे आठशे चौसष्ट कोटी रुपये बाकी आहेत या त्याही शेतकऱ्यांना हे कर्जमाफीचे पैसे भेटतील अशी सुद्धा ग्वाही सरसना सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर कर्जमाफी आता नवीन जर झाली तर कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांची होऊ शकते? तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला माझ्या अभ्यासानुसार नव्वद टक्के सांगू शकतो की एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ही कर्जमाफी होऊ शकते. याच्या अगोदर जर पाहिलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजना राबवण्यात आल्यामुळे नवीन कर्जमाफी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची होण्याची शक्यता मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये माहि याच्या अगोदर माहितीच्या माध्यमातून किंवा जे काही महसूल विभागाच्या माध्यमातून जे काही डाटा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा गोळा करण्यात आला होता माहितीच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्यावेळेस मुख्यमंत्री आपले याच्या अगोदरचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी आदेश दिले होते की कर्जमाफीचा डाटा गोळा करा आणि कर्जमाफीचा डाटा अजूनही गोळा करण्याचं काम सुरू आहे. एकंदरीत राज्यातल्या तीन लाख शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत कर्जमाफी जर करायची झाल्यास एकंदरीत चाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद राज्य शासनाला करावी लागेल आणि चाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद करून शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होईल अशा पद्धतीचा डेटा गोळा करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर पाहिली तर राज्याची आर्थिक स्थिती सध्या बरोबर नाही आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती बरोबर झाल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की तुमचं जर कर्ज आता थकीत असेल तर ते कर्ज तुम्हाला थकीतच ठेवायचं आहे, कारण की रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटत नसते. त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्ज जर थकीत असेल तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ शंभर टक्के भेटेल. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या आपल्या व्हिडिओला एक लाईक लाईक नक्की करा. याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांचं हे विधान तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.